Prerna YouTube production चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला पाहूया समाजातील काही ठळक घडामोडी. प्रेरणा फाऊंडेशन तर्फे मोफत संगणक वाटपाचा कार्यक्रम एन जी घाडगे शाळा बदलापूर येथे संपन्न. Prerna Foundation register five six four A F three eight seven eight four, Badlapur, Thane, Maharashtra राज्य या सामाजिक संस्थेचा दिनांक पंधरा सात दोन हजार तेवीस शनिवार रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत एन जी घाडगे शाळा बदलापूर येथे कॉम्प्युटर वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. कॉम्प्युटर अभावी या शाळेतील विद्यार्थ्यांचे ज्ञान विकसित होत नव्हते. एन जी घाडगे शाळा बदलापूर येथील मुलांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी कॉम्प्युटर वाटपाचा कार्यक्रम प्रेरणा फाउंडेशन अंतर्गत करण्यात आला. मुलांनी पाहुण्यांचे स्वागत हे स्वागत गीत गाऊन आपल्या सुमधुर आवाजातून केले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रेरणा फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा सर्वांना कॉम्प्युटरचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या हेतूने प्रेरणा फाउंडेशनचा एक छोटासा प्रयत्न यशस्वी झाला. या कार्यक्रमात सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांनी प्रेरणा फाउंडेशनच्या कार्याची माहिती दिली व डिजिटल युगाचे महत्त्व सांगून सर्वांना मार्गदर्शनही केले. तसेच समाज प्रबोधनही आपल्या कवितांच्या माध्यमातून केले. तसेच कार्यक्रमाला सभासद सौ वैशाली चांदेकर, खजिनदार दिव्या गावकर, सचिव वैभव कुलकर्णी व श्री विनय तिळगुळकर यांनी देखील मुलांना मार्गदर्शन केले. मुलांसाठी प्रेरणा फाउंडेशनतर्फे प्रश्नमंजुषा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये पाच विजेत्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. विजेत्यांची नावं नियती गायकवाड, कीर्ती मनोज सोनावळे, शौर्य बाळकृष्ण मंघाळे, अभिजित कांबळे व हर्षा वाघ. या कार्यक्रमासाठी खजिनदार दिव्या गावकर, सभासद श्री संजीव सुरेशचंद्र जैन, रोहन गावकर, सौ वैशाली चांदेकर, सौ दीपाली चव्हाण, सौ हेमा सुतार व श्री विनय तिळगुळकर यांचे सहकार्य लाभले. या एन जी घाडगे शाळा बदलापूर शाळेच्या संचालिका सौ मनीषा चौगले घाटगे मॅडम यांनी प्रेरणा फाउंडेशनच्या कार्याची माहिती सांगितली व मुलांना मार्गदर्शन केले. माध्यमिक शिक्षक मुख्याध्यापक सौ वैशाली शिंदे उर्फ सुरेखा इंगवले, संगीता भास्कर कोठवल, अजय विष्णू पवार, सौ वीणा विनोद ऐहोळे, मंगल किशन चातुरे, क्लार्क सौ राधिका रविकुमार पोद्दार, शिपाई आशा रमाकांत कोशिंबे, तसेच प्राथमिक विभाग मुख्याध्यापिका शलाका सुर्वे, शिक्षक सत्वशीला अहिरे, सौ अस्मिता कथोरे, वंदना लकेसार, श्वेता मिरकुटे, शिपाई वेंगुर्लेकर मावशी उपस्थित होते. प्रेरणा फाऊंडेशन तर्फे लवकरच शाळेसाठी कॉम्प्युटर लॅब तयार करू असे आश्वासन सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांनी दिले.
आणि प्रेरणा फाउंडेशनच्या या प्रेरणाताई जे तुम्ही आता बघता आहात, ती म्हणजे माझी खरंच मुलगी आहे.
शाळेतील शिक्षिकेने आभार प्रदर्शन करून अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
वयाने लहान आहे आणि तिचे जे मिस्टर आहेत वैभव कुलकर्णी, ते सुद्धा दोघं जण, त्यांची मुलगी, हे सगळेजण आहेत.
प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांनी व सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी ही एन जी घाडगे शाळेची स्थापना केली त्या इंदुमती नागेश घाडगेताई यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्या कार्यक्रमाला हजर राहू शकल्या नाही, त्यामुळेच त्यांची भेट घेतली.
पण वैभव हिचं जे कौतुक म्हणायचं आहे प्रेरणाचं.
Prerna YouTube Production चॅनलसह संपादिका सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णीसह मी न्यूज रिपोर्टर दिव्या गावकर.